डोणगाव येथे अमोल ठाकरे यांचे आदर्श आपले सरकार सेवा केंद्राचे उद्घाटन उपविभागीय अधिकारी रवींद्र जोगी सर यांच्या हस्ते संपन्न झाले. हे आदर्श आपले सरकार सेवा केंद्र मेहकर तालुक्यातील पहिलेच केंद्र आहे. यावेळी माजी कृषी सभापती राजूभाऊ पळसकर, श्री शिवाजी हायस्कूलचे अध्यक्ष राजूभाऊ आखाडे, विनोद टाले, मंडळ अधिकारी तसेच तलाठी अनुप नरोटे राठोड, तर गौरी कॉम्प्युटर संचालक राजू वाठोरे, तसेच पत्रकार हमीदभाई मुल्लाजी, अब्रार मिल्ली, जावेद ठेकेदार तसेच आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. हेच न या कार्यक्रमाचे संचालन संदीप परमाळे यांनी केले. यावेळी मान्यवरांनी सेतू केंद्राला शुभेच्छा देऊन आपले मनोगत व्यक्त केले. या ठिकाणी रवींद्र जोगी सर म्हणाले की,
मला आठवते की साधारणतः 2003-4च्या आसपास सेतू केंद्राची तहसील कार्यालयाला एक स्थापना झाली होती. त्यामध्ये कॉम्प्युटराईज कास्ट सर्टिफिकेट, उत्पन्नाचे दाखले दिले, पहिल्यांदा दिले गेले होते, म्हणजे सुरुवात झाली होती. कारण मी त्या पिढीतला आहे की मी हातानं पण सर्टिफिकेट दिलेले, उत्पन्नाचे दाखले आम्ही हातानं पण लिहून देत होतो. आणि रात्री 2-2, 3 वाजाचे ज्यावेळेस विद्यार्थ्यांचा रिझल्ट लागला, जे जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यामध्ये ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत प्रचंड झुंबड व्हायची आणि त्यामधून मग जनतेची, विद्यार्थ्यांची लूट, फसवणूक असे गैरप्रकारसुद्धा काही ठिकाणी घडायचे. त्याला प्रतिबंध म्हणून आता प्रत्येक गावामध्ये ई सेवा केंद्र, ग्राहक सेवा केंद्र स्थापन झालेले आहे आणि त्याला शासनाच्या अनेक योजना अटॅच करण्यात आलेल्या आहेत. मग आता ई पीक विमा असो.
त्याचंच फळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. या.